ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बटन प्रेस करा कुंभारी तालुका दक्षिण सोलापूर येथील आदिवासी पारधी समाजावर भ्याड हल्ला झाला होता त्यांना नुकसान भरपाई मिळावी याबाबत भाजपा अनुसूचित जमाती प्रदेश कार्यकारिणी सदस्य तथा माजी नगरसेविका राजश्री चव्हाण यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले सदस्या आज रामजी एकतीस एकतीस एक, एक दोन हजार चोवीस रोजी जो कुंभारी येथे त्याला झालेला आहे त्या ठिकाणी प्रथम मी त्यांचा निषेध करत आहे आणि विषय असा आहे आज आज रोजी आमच्या समस्त पार्थिव बांधव सर्व माझ्या सोलापूर जिल्ह्यातून सगळीकणं खेड्यापाड्यातून लोक लाखो संख्येने उपस्थित होते कलेक्टरना त्यांनी निवेदनही दिलेले आहे आणि त्याप्रमाणे मग नंतरनं जे आम्ही रात्रीच आम्हाला प्रथम आमचे जे कुंभारीचे जे नवनाथ काळे यांनी मला तिथं जो प्रकार घडत होता त्यावेळेस तात्काळ मला फोन केले की मॅडम लवकर तुम्ही कंट्रोलला कळवा लगेच मी काय केलं फोन बंद केले आणि लगेच तात्काळ मी कंट्रोलला कळवलेले आहे ग्रामीण कंट्रोलला कळवले तर ग्रामीण कंट्रोलला कळवल्यानंतर नंतरनं मी एस पी सर्व तिथले फुटेज व्हिडिओ फुटेज पाठवले आहे आणि त्याप्रमाणे त्यांना मेसेजसुद्धा केला आणि जे मी माझ्या या शब्द जे मेसेज टाकला आणि जे व्हिडिओ फुटेज पाहिले त्यांनी तात्काळ ॲक्शन घेतली त्याबद्दल तर प्रथम मी ग्रामीण आपल्या सोलापूर जिल्ह्याचे ग्रामीण एस पी साहेबांचा खूप खूप मी आभारी आहे की आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे त्यांनी इतके छान सहकार्य केलेलं आहे की जे आमचे लोक जे घेऊन घाबरून जे घरात बसलेले होते साहेब आल्यामुळं त्यांनी आमचे सर्व आमचे पारधी समाज सर्व बाहेर आले आणि त्यांना एक चांगलं हे मिळालं आणि आज आम्ही आज आम्ही आज आम्ही इथं कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आलेलं आहे तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे जो आमचा पारधी समाज तो घोर गरीब आहे हातावरती पोट आहे बीटभट्टीवर कामाला जातात ऊस तोडीला जातात तसेच बांधकाम विभागात जातात रोजगार करतात ज्यांना रिक्षा आहे तर त्यांनी रिक्षा सुद्धा ती बँकेच्या इथून घेतलेल्या आहेत कर्जमाफत बँकेकडून घेतलेल्या आहेत तर त्या इथं एवढं म्हणजे ज्या गावगुंडाने कुंभार इथल्या जे गावगुंड आहेत त्यांनी आहे, एवढं म्हणजे इथं विषय छोटासा होता स्मशानभूमीचा विषय होता कचऱ्याचा थोडा छोटा विषय होता तो विषय इथपर्यंत एवढा नाश्ताच्या टोकाला यांनी नेलेला आहे तर याच्यावर तर कारवाई करतोच म्हणून आम्हाला एस पी साहेबांनी आश्वासन दिलेलंच आहे पण माझी एक विनंती आहे सरकारांना विनंती आहे आमच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की जो आमचा पार्दी समाज आता जो घर जो उदरनिर्वाह होता त्यांचा ज्या रिक्षा होत्या काही त्यांचे वाहनं होते टू व्हीलर होते, होते फोर व्हीलर होते असे जे वाहनांचे इतकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे अहो लेकरं तर अक्षरशः जर लेकर त्या ठिकाणी इतकं घाबरून गेलं आहे सध्यासुद्धा आपण मी लेकरांना भेटलं तर लेकरं एकच सांगतात की दगड पडायला आहेत दगड पडायला आहेत असं बोलायला गेलेलं आहे लेकरं एवढं ले अशा ले ले। तर या गावगुंडाने केलेलं आहे तर आमची एवढीच विनंती आहे आणि आम्ही कलेक्टर साहेबांना सुद्धा दिलेलं आहे निवेदन दिलेलं आहे कलेक्टर साहेबांनी आम्हाला शासनाकडनं जेवढी मदत होईल तेवढी ही मदत करून द्यायची त्यांनी आम्हाला ग्वाही दिलेलं आहे त्यांच्याबद्दल सुद्धा मी खूप आभारी आहे आणि लवकरात लवकर आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं की लवकरात लवकर ते आता त्यांची उपासमारी होत आहे का तर त्यांची रिक्षा इतकी म्हणजे तुम्ही पाहिलं तर इतकं हे केलेलं नुकसान केलेलं आहेत ना खूप नुकसान केलेलं आहे आणि आमच्या ह्याच सोलापुरातच नाही तर पूर्ण आमच्या महाराष्ट्रात व प्रत्येक खेड्यापाड्यात पाडोमध्ये वारंवार हे असे अत्याचार होत आहेत गावगुंडाकडून तर याच्याकडून गावगुंडाकडून तर होतच आहे पण याच्यावर सुद्धा आळा घालावे एवढं मी सरकारांना विनंती करते आणि याच्यापुढे असे आमच्या या पारधी समाजावर असे अन्याय होऊ नये एवढीच मी सरकारांना विनंती करते कळकळीच विनंती करते जय हिंद जय महाराष्ट्र जय विरसा